कास रस्त्यावरील आठ बेकायदेशीर हॉटेलधारकांना राष्ट्रीय हरित न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश. पर्यावरणीय संवेदनशीलता लक्षात घेऊन होणाऱ्या कारवाईकडे सातारकरांचे लक्ष. पर्यावरणाला धोका निर्माण करणारी कास पठारावरील अनधिकृत बांधकामे पाडण्यात यावीत म्हणून सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी हॉटेल सह्याद्री पुष्पा कास पठार यांच्यासह एकशे चार मालमत्ता धारकांविरोधात राष्ट्रीय हरित न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली होती. दरम्यान यातील आठ जणांनी वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण पश्चिम विभागीय खंडपीठ पुणे येथे हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यातील प्रतिवादी क्रमांक तीन दीपक भगवान जावळे, प्रतिवादी क्रमांक तेरा स्मिता शशिकांत पाटकर, प्रतिवादी क्रमांक चौदा इंद्रायणी प्रदीप जाधव, प्रतिवादी क्रमांक एकोणसाठ रमेश चंद्रकांत कबूर, प्रतिवादी क्रमांक साठ लक्ष्मण जगन्नाथ शिंदे, प्रतिवादी क्रमांक एकसष्ट रमेश अनिल उबाळे, प्रतिवादी क्रमांक नव्याण्णव अविनाश मल्हारराव काकडे यांना नोटीस बजावून हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यावेळी त्यांना बचावाच्या गोष्टीसाठी आवश्यक ती कागदपत्रे न्यायालयामध्ये सादर करण्यास कळविले आहे. पर्यावरणीय कायदेतज्ञ असीम सरोदे यांच्या मार्फत राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाने ही नोटीस बजावली आहे. कास परिसरातील जैवविविधता, निसर्ग संपदा जपण्याचे काम सर्वांचे असताना हा निसर्गरम्य प्रदेश उद्ध्वस्त करण्याची अनिती स्थानिक राजकारणी, भ्रष्टाचार करणाऱ्यांची आहे. राखीव वनक्षेत्रामध्ये बांधकामाला परवानगी नसताना येथील बांधकामे अधिकृत करण्याबाबतचा जो प्रयत्न सुरू आहे त्याला विरोध करण्यासाठी राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणामध्ये आपण याचिका दाखल केली आहे. त्यामध्ये जिल्हाधिकारी, प्रदूषण नियंत्रण महामंडळ, पर्यावरण आणि वातावरणीय बदल मंडळ यांना प्रतिवादी करण्यात आले आहे. निसर्गरम्य कास पठारावरील पर्यावरण, जैविक बहुविविधता उद्ध्वस्त करण्यात ज्या राजकीय लोकांनी षडयंत्र केले आणि ते भ्रष्टाचार करीत असल्याचे आरोप याचिकेमध्ये करण्यात आल्याचे सुशांत मोरे यांनी lokvrutta शी बोलताना सांगितले.